मेथीदाणे दुधात किंवा तुपात न भिजवता आतापर्यंतची सर्वात सोपी पद्धत वापरून आज आपण खास थंडीसाठी केले जाणारे अतिशय पौष्टिक आणि चविष्ट मेथीचे लाडू करतोय. तर अगदी गव्हाचं पीठ तयार करण्यापासून ते लाडू स्टोअर करेपर्यंत स्टेप बाय स्टेप आणि डिटेल प्रोसेस आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तसंच प्रत्येक साहित्याचं अचूक वजनी प्रमाणसुद्धा व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, जेणेकरून हे लाडू तयार करत असताना अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही आणि परफेक्ट आपले लाडू बनून तयार होतात. तर चला बघूया कसे करायचे हे मेथीचे लाडू. तर हे मेथीचे लाडू तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी गव्हाचं पीठ तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे हे अर्धा किलो गहू घेतलेले आहे. गहू स्वच्छ चाळून आणि निवडून घेतले. आता हे गहू मी लो फ्लेमवर मस्त असे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर मेथीचे लाडू करण्यासाठी शक्यतो रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ न वापरता अशा पद्धतीने वेगळं गव्हाचं पीठ जर तुम्ही दळून आणलं तर लाडू आपले मस्त चवदार आणि दाणेदार बनतात, अधिक चविष्ट बनतात आणि नंतर गव्हाचं पीठ भाजण्याचा जो वेळ असतो ना तो सुद्धा आपल्याला खूप कमी लागतो. तर गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवर सतत ढवळत मस्त असे हलकेसे सोनेरी होईपर्यंत हे गहू आपण भाजून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल गव्हाला आता मस्त हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि मस्त याचा घरभर सुगंध दरवळतोय. हलकेसे स्पॉटसुद्धा गव्हाला आलेले आहे, म्हणजेच गहू आपले परफेक्टली भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. हे गहू आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला गिरणीतून हलकेसे रवाळ असे हे गहू दळून आणायचे. ज्या पद्धतीने आपण बेसन लाडूंसाठी डाळ दळून आणतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला हे हलकेसे रवाळ असे हे गहू दळून आणायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे गहू दळून आणलेले आहे. गव्हाच्या पिठाच्या कलरवरून तुम्हाला अंदाज आला असेल की मी गहू कशा पद्धतीने भाजले होते. तर हे पीठ मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की गहू कशा पद्धतीने आपल्याला दळायचे. तर पीठ हातात घेतल्यानंतर हलकंसं खरबरीत लागलं पाहिजे, इतकेच जाड दळायचे. अगदीच रवासुद्धा करून आणायचं नाही आहे, नाही तर मग नंतर लाडू वळताना आपल्याला त्रास होतो. तर गव्हाचं पीठ आपलं तयार आहे. इतरही काही मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे, जसं की मी खोबरं किसून घेतलेलं आहे, खारीक पावडर तयार करून घेतलेली आहे आणि बाकीचं सगळं साहित्य निवडून घेतलेलं आहे. तर आता आपण आपल्या लाडवांच्या मेन प्रोसेसकडे वळूया. तर त्यासाठी इथे मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता यात शंभर ग्रॅम मेथीदाणे टाकते. तर इथे मेथीचे लाडू आहेत, थोडेसे कडवटच चांगले लागतात, त्यामुळे मी मेथी दाण्यांचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त कडू नको असतील किंवा मग अजिबातच कडू नको असतील तर तुम्ही इथे मेथी दाण्यांचं प्रमाण कमी करू शकता. वाटीने पाऊण वाटी हे मेथीदाणे आहेत. तर आता हे मेथीदाणे आपल्याला फक्त एखाद मिनिटासाठी भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ मेथीदाणे भाजायचे नाही. जेवढा जास्त वेळ तुम्ही मेथीदाणे भाजाल तेवढे ते कडवट होतात, त्यामुळे एक मिनिटं फक्त आपण हे मेथीदाणे भाजणार आहोत, जेणेकरून मेथीदाण्यात जे मॉइश्चर आहे ना ते फक्त चालल्या जाईल, इतपत आपल्याला हे भाजायचे.
तर हे बघा, अगदी मिनिटभर हे मेथीदाणे मी भाजून घेतले होते, मेथीदाणे काढून ठेवलेले आहे. आता सेम कढाईमध्ये इथे मी प्रत्येकी पंच्याहत्तर ग्रॅम काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत. वाटीने म्हणाल तर प्रत्येकी पाऊण वाटी हे ड्रायनट्स आहेत. तर आता हे ड्रायनट्ससुद्धा मी लो फ्लेमवर मस्त असे खमंग भाजून घेते, हलकेसे स्पॉट येईपर्यंत. तर बेसिकली सगळं साहित्य आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या साहित्यात जे काही मॉइश्चर असतं ना ते निघून जातं आणि नंतर आपले जे लाडू आहेत ते मस्त चविष्ट बनतात, चवदार बनतात आणि अगदी दीड ते दोन महिने आरामात टिकतात सुद्धा. तर हे बघा, सगळे ड्रायनट्स इथे माझे भाजून झालेले आहे, एका डिशमध्ये मी काढून घेतले. आता सेम कढाईत इथे मी अळीव भाजून घेणार आहे. अळीव इथे वजनी शंभर ग्रॅम आहे आणि वाटीने पाऊण वाटी हे अळीव आहे. तर अळीव खूप पौष्टिक आहे, स्पेशली कंबरदुखीसाठी आणि कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला अगदी सहज मिळतील. त्यामुळे ह्या पद्धतीने मेथीच्या लाडूंमध्ये अळीवाचा नक्की वापर करा. तर हे अळीव तडतडेपर्यंत मी भाजून घेतलेले आहे आणि अळीवसुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. प्रत्येक साहित्य आपल्याला वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून ते नंतर आपल्याला ग्राइंड करताना सोपं जाईल. तर आता इथे मी सेम कढाईमध्ये खोबरं भाजून घेते. इथे वजनी हे पाव किलो खोबरं आहे आणि वाटीने म्हणाल तर तीन वाट्या हे खोबरं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला लो फ्लेमवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबऱ्याचा खूप जास्त कलर चेंज करायचा नाही किंवा अगदीच लाल बुंद करायचं नाही, नाहीतर मग नंतर ते लाडूमध्ये थोडंसं जळकट लागतं किंवा मग करपट लागतं. तर हे बघा, अगदी हलक्याशा सोनेरी रंगावर खोबरं मी भाजून घेतले. आता हे खोबरं मी एका कढाईत काढून घेते. ज्या कढाईत मला लाडूंचं मिश्रण मिक्स करायचं आहे ना, सेम कढाईत मी इथे हे खोबरं काढून घेतलेलं आहे भाजलेलं. आता परत एकदा आपण सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि यात खारीक पावडरसुद्धा भाजून घ्यायचे. तर इथे ही पाव किलो खारकांची पावडर आहे, वाटीने दीड वाटी ही खारीक पावडर आहे. तर खारीक पावडरसुद्धा आपल्याला लो फ्लेमवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खारीक पावडर भाजायला खूप वेळ लागत नाही, तर अगदी हलकासा कलर चेंज झाला की लगेच ही खारीक पावडरसुद्धा आपण सेम कढाईमध्ये काढून घेणार आहोत. ज्या कढाईत आपल्याला लाडूंचं मिश्रण मिक्स करायचं आहे त्या कढाईत. तर आता इथे मी सेम कढाईत गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला भाजायला फारसा वेळ लागत नाही, कारण गहू आपण ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण हे गहू गव्हाचं पीठ भाजून घेऊ शकतो. कोरडंच आपल्याला हे गव्हाचं पीठसुद्धा भाजायचं आहे. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे एकदम सोपी प्रोसेस आहे, सगळं साहित्य आपण कोरडंच भाजून घेणार आहोत. तर हे बघा, इथे जवळपास दहा ते बारा मिनिट झालेले आहे. दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही बघू शकत असाल गव्हाच्या पिठाचा कलर अगोदरपेक्षा थोडासा डार्क झालेला आहे. तर आता ह्या स्टेजला यात मी वजनी तीस ग्रॅम आणि वाटीने पाव वाटी खसखस टाकून घेतलेली आहे. खसखस टाकल्यानंतर आणखी चार ते पाच मिनिटासाठी हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखससुद्धा गव्हाच्या पिठासोबत व्यवस्थित भाजल्या जाईल. तर हे बघा, एकदम परफेक्टली आपलं हे गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. भाजलेलं गव्हाचं पीठसुद्धा मी सेम कढाईत काढून घेतलं आहे. तर आता इथे आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि यात थोडंसं तेल टाकून घेतलं आहे.
तेल आपल्याला हलकंसं कोमट करायचं आहे आणि कोमट तेलात आपण डिंक तळून घेणार आहोत. तर इथे मी हा शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. वाट वजनी आणि वाटीने म्हणाल तर पाऊण वाटी हा डिंक आहे. तर हा डिंक मी आता तळून घेते. डिंक तळत असताना तेल आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, तर अगदी कोमट तेलात आपण हा डिंक तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला लो टू मीडियम ठेवायची, जेणेकरून हा जो डिंक आहे ना तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. तर हे बघा डिंक मस्त असा फुलून आलेला आहे. तर आता हा तळलेला डिंक मी डिशमध्ये काढून घेते आणि राहिलेला जो डिंक आहे ना तो सुद्धा कोमट तेलात लो फ्लेमवर मस्त असा फुलवून घेते किंवा तळून घेते. तर हे बघा सगळा डिंक इथे मी तळून घेतलेला आहे. सगळं साहित्य आपलं रेडी झालेलं आहे. तर अळीव, मेथी दाणे, काजू बदाम आणि डिंक इथे मी वेगळ्या वेगळ्या डिशमध्ये काढून घेतला होता आणि थंड करून घेतलं आहे. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला एक एक करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. काजू बदाम आणि अक्रोडचे मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतले, जेणेकरून ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवताना सोपं जाईल. तर आता हे साहित्य आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी अळीव घेतलेले आहे आणि हे अळीव आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर सगळं साहित्य मिक्सरला फिरवताना एकदम त्याची बारीक पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून ते नंतर लाडवांमध्ये दिसतानाही छान दिसतं आणि चवीलाही लाडू खाताना खूप छान लागतात. तर हे बघा अशा पद्धतीने मी ह्या अळीवाची पावडर करून घेतली होती. अळीवाची पावडर आपण सेम कढाईत काढून घेतली आहे, ज्या कढाईत मी खारीक, खोबरं आणि गव्हाचं पीठ काढून घेतलं होतं. आता मी काजू बदाम बारीक करून घेते. तर काजू बदामसुद्धा आपल्याला रवाळ असेच बारीक करून घ्यायचे, हे बघा अशा पद्धतीने. तर हे काजू बदामाची पावडरसुद्धा मी सारख्याच कढाईत काढून घेते आणि राहिलेले जे काजू बदाम आहे ते सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. तर राहिलेली जी बॅच आहे ना त्यासोबत मी इथे मी चार ते पाच वेलच्यांचे दाणे टाकून घेतलेले आहे, जेणेकरून ते सुद्धा वेगळे आपल्याला बारीक करावे लागणार नाही आणि यासोबतच व्यवस्थित बारीक होतील. तर हे बघा ती सुद्धा पावडर इथे माझी बनवून तयार झालेली आहे. आता आपण यात डिंक बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी डिंक मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेते. लक्षात घ्या इथे डिंक आपल्याला पल्स मोडमध्ये फिरवायचं आहे, खूप जास्त वेळ बारीक करायचं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यात हलकासा कुटूनसुद्धा डिंक वापरू शकता किंवा मग मॅशरने मॅश करूनसुद्धा वापरू शकता. तर अगदी काही सेकंदांसाठी मिक्सर मी पल्स मोडमध्ये फिरवून अशा पद्धतीने हा डिंक बारीक करून घेतलेला आहे. तर बारीक केलेला डिंकसुद्धा मी सारख्याच कढाईत काढून घेतलेला आहे आणि राहिलेला जो डिंक आहे तो सुद्धा आपण बॅचेसमध्ये अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहोत. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे ही लाडू करण्याची आणि साहित्याचं अचूक प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे लाडू परफेक्ट होतील याची मी खात्री देते. तर आता सगळ्यात शेवटी आपण यात मेथीदाणे बारीक करून घेणार आहोत. तर घेतलेले सर्व मेथीदाणे मी यात काढून घेतलेले आहे आणि मेथीदाणेसुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. मेथीदाणे इथे आपण रवाळ करून घेणार आहोत, अगदीच त्याची पावडर केलेली नाही आहे किंवा खूप जास्त जाडसर ठेवायचे नाही आहे. तर मेथी पावडरसुद्धा मी सेम कढाईत काढून घेतलेली आहे आणि आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून नंतर आपण जेव्हा यात गूळ मिक्स करू ना तो सगळ्या साहित्याला एकसारखा लागेल. तर हे बघा सगळं साहित्य इथे मी व्यवस्थित एकजीव करून घेते.
तर हे बघा, सगळं साहित्य इथे मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं होतं. तर यात मी जायफळ पूड टाकायचं विसरली होती सुरुवातीला, तर इथे मी आता जायफळ किसून टाकते. तर इथे मी एक मध्यम आकाराचं जे जायफळ असतं ना त्यातलं अर्ध जायफळ घेतलेलं आहे आणि जायफळ किसून टाकते. तर जायफळ पावडर आहे ना ती आपल्याला शक्यतो ताजी वापरायची, त्यामुळे त्या लाडवांची चव छान येते. तर सगळं साहित्य इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. आता ह्या लाडूंसाठी आपण तेल गरम करून घेणार आहोत. तर वजनी इथे हे पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो तेल आहे. तेल आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे, खूप जास्त कडकडीत तेल करायचं नाही आहे. ह्या तेलात आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, त्यामुळे तेल जर जास्त गरम असेल ना तर गुळाचा पाक होईल आणि लाडू आपले कडक होतील. त्यामुळे तेल फक्त अगदी कोमट करून घ्या, जेणेकरून गुळाला चटका बसेल एवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आणि हा गूळ आपल्याला यात विरघळून घ्यायचा आहे. तर इथे मी हा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तेलात पटकन विरघळेल आणि नंतर मग आपल्या गुळाचा पाक होणार नाही. तर हे बघा, गूळ व्यवस्थित मी मेल्ट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल ह्या गुळात तुम्हाला अजिबात कुठेही खडे दिसत नसेल. तर अशा पद्धतीने फक्त आपल्याला गूळ मेल्ट करायचा आहे, गुळाचा अजिबात कुठेही पाक करायचा नाही आहे. गूळ अशा पद्धतीने व्यवस्थित मेल्ट झाला आणि यात एकही खडा नसला की लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत. आणि हे जे तयार मिश्रण आहे गूळ आणि तेलाचं ते लगेचच गरमागरम मिश्रण आपल्याला कढाईत ओतून घ्यायचं आहे. तर इथे आज हे लाडू मी तेल वापरून करते, कारण आम्ही हे लाडू अगदी लहानपणापासून तेलातलेच खात आलेलो आहोत आणि त्यामुळे आम्हाला हे लाडू तेलातलेच आवडतात. तुम्हाला जर तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये तुपाचा वापरसुद्धा करू शकता. बाकी सगळी प्रोसेस सेम असणार आहे, फक्त तेलाऐवजी अर्धा किलो तूप घ्यायचं आहे आणि तुपात गूळ मेल्ट करायचा आणि अशा पद्धतीने प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, सगळं तेल आणि गुळाचं मिश्रण इथे मी कढाईत ओतून घेतलं होतं. आता हे सगळं मिश्रण गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला मी चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर आपण हाताने हे थोडंसं चुरून घेणार आहोत आणि सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकदम साधी सोपी ही पद्धत आहे. सगळं साहित्य कोरडं भाजायचं, नंतर तेल आणि गूळ गरम करून टाकायचा. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही लाडू करतात ना, हे मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही. अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण एकदम परफेक्ट राहतं आणि सगळ्या साहित्याचं मी अचूक प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे लाडूसुद्धा आहे ना एकदम परफेक्ट होतील याची मी खात्री देते. तर हे बघा, सगळं साहित्य मी व्यवस्थित इथे एकजीव करून घेतलं होतं. तर आता मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. तर अगदी सहज हे लाडू वळल्या जातात आणि खूप जास्त चविष्ट होतात आणि अर्थात मेथीचे आहे त्यामुळे किंचित कडवट लागतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू मी वळून घेतलेले आहे. राहिलेले जे लाडू आहे ना ते सुद्धा मी सारख्याच पद्धतीने वळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने केलेले लाडू ना अगदी एक ते दोन महिने आरामात टिकतात, अजिबात बुरशी पकडत नाही किंवा खराब होत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा हे लाडू नक्की ट्राय करून बघा, कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. तर नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.